माझ्या मैत्रिणीची मुलगी UKवरून आली आहे. तिने मला फोन केला होता, काकी गेल्या वेळी मेथीचे लाडू खूप सुंदर झाले होते, यावेळेस मला पौष्टिक लाडू पाहिजेत. मी म्हटलं ठीक आहे. तेवढ्यात माझ्या नातीचाही फोन आला पुण्यावरून, आजी मला पण पौष्टिक लाडू पाहिजे. तर म्हटलं चला दोघींनाही पौष्टिक लाडू पाहिजे तर आपण पौष्टिक लाडू करूया. तर आता आपण पौष्टिक लाडूची सामग्री बघूया. 1 किलो गव्हाचा रवा तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. 2 वाट्या सुकं खोबरं किसून भाजून घेतलेलं आहे आणि हाताने स्मॅश केलं आहे. 200 ग्रॅम मखाणे आहेत. हे मखाणे मी तुपावरती भाजून घेतले आणि मिक्सरला ग्राइंड केले. डिंक फुलवून घेतला, थंड केला आणि मिक्सरला ग्राइंड केला. 500 ग्रॅम गुळाची पावडर मिक्सरला फिरवून घेतली. 100 ग्रॅम सफेद तीळ भाजून मिक्सरला ग्राइंड केले. 100 ग्रॅम खारीक पावडर, 500 ग्रॅम तूप आहे. हे सगळा सुकामेवा आहे. प्रत्येकी सुकामेवा 75 ग्रॅम घेतलेला आहे. काजू, बदाम, पिस्ता आणि अक्रोड मात्र 50 ग्रॅम घेतलेले आहेत. आणि मनुके आहेत, जायफळ, वेलची पूड आणि खसखस एवढं साहित्य पौष्टिक लाडूला लागतं. 1 किलो गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. 400 ग्रॅम गूळ, 200 ग्रॅम मखाणे भाजून ग्राइंड करून घेतले. 200 ग्रॅम डिंक फुलवून मिक्सरला लावून घेतलंय. 2 वाट्या खोबरं किसून भाजून ग्राइंड केलंय. सफेद तीळ 100 ग्रॅम भाजून ग्राइंड केले. 50 ग्रॅम खसखस भाजून घेतली आहे. खारीक 100 ग्रॅम नुसती गरम करून घेतली आहे. सुका मेवा सगळा 75-75 ग्रॅम ग्राइंड करून घेतलाय भाजून. 100 ग्रॅम पोहे भाजून ग्राइंड केले. जायफळ अख्खं किसून घेतलंय. वेलची पूड आहे 3 चमचे टाकते, हे स्पून आहे, 3 स्पून घेते. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करणार आहोत, एकत्र करायचं आहे. आणि नंतर थोडंसं गरम तूप ओतून लाडू बांधायला घेऊया, त्याला मनुके लावूया.
याला तूप लागतं. आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र केलं आहे, तूप गरम करून घेतलं आहे आणि आता हे आपण वळायला घेऊया. श्रद्धा पण ऑफिसमधून आली आहे आणि दोघी मिळून आम्ही हे आता लाडू वळतो. थोडं थोडं तूप ओतायचं एका साईडला आणि मग हे असं एकत्र करायचं. आपण भाजताना कसं जास्त तूप घेत नाही ना, त्यामुळे व्यवस्थित आता थोडं तूप व्यवस्थित घ्यायचं आणि मग ह्याचा गोळा करायचा. असा मनुका लावायचा. आता आपला लाडू तयार आहे. असा मनुका लावला ना की व्यवस्थित प्रेस करायचा. आता हे सगळे लाडू आपण असे करून घेऊया. आता हे सगळे असे लाडू आपले तयार झालेले आहेत. आता हे किती झाले ते तुम्हाला सांगते मी. फक्त याला थोडं तूप जास्त लागतं वळायला. असे हे पौष्टिक लाडू तयार आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.